नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण झटपट मेंदूवडास म्हणजेच काही भागामध्ये सांबारवडासुद्धा म्हणतात, तर अतिशय सोपी पद्धत आहेत आणि भरपूर टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत. तर आजची रेसिपी अगदी सोपी साधी आहेत आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे साधारण मी 2 वाटे उडदाचा डाळवा घेतलेला आहे, डाळसुद्धा घेऊ शकता. साधारण 2 तास भिजत ठेवलेली होती. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पहिली टिप्स म्हणजे यामधलं पाणी जे आहे ते पूर्ण निथळून द्यायचं आहे. म्हणजे काय होणार, सांबारवडा जो आहे तो व्यवस्थित होणार. तर मिक्सीच्या पॉटमध्ये साधारण 5 मिनिट पाणी झरू द्यायचं आहे आणि नंतर मिक्सीच्या पॉटमध्ये 2 चम्मच डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये 4 ते 5 मिरच्या टाकून घ्यायच्या आणि बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर वाटण आपल्याला पूर्णच करून घ्यायचं आहे, पूर्ण डाळीचं म्हणजे 2 वाटी डाळीचं, आणि एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकाच डायरेक्शनने फेटाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, menduwada जो आहे तो आतून कच्चा होणार नाही, त्याचप्रमाणे फ्लफी होणार आणि क्रिस्पीसुद्धा होणार. तर ही दुसरी टिप्स महत्त्वाचीसुद्धा आहे. तर व्यवस्थित फेटाळून घ्यायचं आहे साधारण 2 ते 3 मिनिट आणि नंतर पाण्यामध्ये टाकून पाहायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण वर आलं तर समजून जायचं menduwada करायसाठी तयार झालेला आहे. आपल्याला थोडा गोडा जो आहे तो पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तो तरंगला की समजून जायचं की आता पीठ तयार आहे menduwada बनवायसाठी. तर परत यामध्ये मी 1 चमच मीठ टाकलं आणि गॅस डायरेक्शनला फेटाळून घेतलेलं. चाळणीला पाणी लावायचं आणि त्यावर आपल्याला मेंदूवड्याचं सारण टाकून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला menduwada करून घ्यायचा आहे आणि मधात होल करून घ्यायचं आहे. तर तेल मी प्रथम पहिलेच ठेवून दिलेलं होतं गरम करायला. तर गरम झालं की नाही हे आपण चेक करूया आणि नंतरच आपल्याला यामध्ये menduwada सोडून घ्यायचा आहे. बघू शकता चाळणीला पाणी लावल्यामुळे काय होणार, menduwada जो आहे तो लवकर यामध्ये तेलामध्ये सुटणार आणि तो चाळणीला चिकटून राहणार नाही. त्यामुळे मस्ट आहेत की चाळणीला तेल लावा आणि थोडा गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे, एकदम लोही नाही आणि हायसुद्धा नाही. जर जास्त हाय ठेवला तर खूप जास्त प्रमाणात तेल पिणार सांबारवडे आणि वरून होणार पण आतमधून कच्चे राहणार, म्हणून गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि या पद्धतीने गोल्डन कलर आला की समजून जायचं मेंदूवडे तयार झालेले आहेत. बघू शकता. तर आपण इथे पूर्ण मेंदूवडे जे आहेत फ्राय करून घेणार आहोत याच पद्धतीने. तर अगदी सोपी साधी पद्धत सांगितलेली आहे, या पद्धतीने जर केले तर अगदी झटपट होतात आणि या टिप्स फॉलो करा तर नक्की सांबारवडा जो आहे म्हणजेच menduwada खूप छान होणार. तर झटपट असं सांबारवडा तयार झालेला आहे. त्यासोबतच आपण सांबार आणि मस्तपैकी सुक्या खोबऱ्याची चटणी, ज्याची की रेसिपी मी शेअर केलेली आहे, ते म्हणजे इडलीच्या रेसिपीमध्ये सुद्धा केलेली होती, तर एकदा नक्की चेक कराल आणि तीसुद्धा रेसिपी बघून घ्या. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. Thank you.